थोरले काका बारामतीकर अर्थात sharad pawar यांनी आजपर्यंत अनेक पक्ष बदलले, अनेक वेगवेगळ्या चिन्हावर त्यांनी निवडणुका लढवल्या. यंदा त्यांना वेगळं चिन्ह दिलं गेलं होतं, ते म्हणजे tutari. त्यांचं ज्या मूळ जो पक्ष होता राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते घड्याळ चिन्ह जे होतं अजित पवार गटाला गेलं, हे चिन्ह यांना मिळालं. तरी ते मोठ्या जिद्दीनं लोकांसमोर गेले. 10 ठिकाणी tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन त्यांची 10 माणसं उभारली. मात्र या चिन्हाच्या बाबतीत जी शेवटच्या टप्प्यात जी काही गडबड झाली किंवा जो गोंधळ घालण्याचा प्रयत्न झाला तो खूप इंटरेस्टिंग होता. मंडळी, 10च्या 10 ठिकाणी tutariसमोर दुसरी tutari चिन्ह घेऊन लोक उभारतात, हे खरंच योगायोग होता की मुद्दाम केली गेलेली खेळी होती, याचा शोध घेणार आहोत आज आपण लोकमतच्या या रिजनल डायरीमध्ये. आत्ता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर ज्या 10 ठिकाणी तुतारीचा गौगाव सुरू झाला, सुरुवात आपण त्याचा आधी माढ्यापासून करूया. भाजपमधून अजून मोहिते पाटील बाहेरही पडले नव्हते तोपर्यंत ग्रामीण भागामध्ये तुतारीची चर्चा सुरू झाली होती. सोशल मीडियावर तरुण लोक तुतारीचं चित्र टाकत होते, तुतारीचा आवाज वाजवत होते. एवढंच काय, तिथं शरद पवारच्या बैठकीला, खाजगी बैठकीला जरी आले तरी त्यांच्या स्वागतासाठी tutari वाजवणारी माणसं समोर असायची. एवढी tutari फेमस झाली होती. तर या माढ्यामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे रामचंद्र घटुगडे नावाचे जे उमेदवार उभारले होते त्यांना हे tutari चिन्ह दिलं गेलं. तिथं थोडीशी चर्चा झाली, कारण हे जे चिन्ह होतं जे आपल्याकडं इंग्रजीमध्ये त्याला ट्रम्पेट म्हणतात आणि जे लग्नाचा जो बँड बाजा असतो, लग्नाच्या बँडमध्ये ड्रेस वगैरे घालून लोक वाजवतात, त्या ट्रम्पेटला वाजंत्री लोक पिपाणी असं म्हणतात. मात्र या पिपाणीला निवडणूक आयोगानं tutari असंच मराठीत नाव दिलं. त्यामुळे tutari वाजवणारा माणूस आणि tutari या दोन चिन्हामध्ये लोकांमध्ये प्रचंड असा गोंधळ झाला. यंदाच्या निवडणुकीमध्ये माढ्यामध्ये जे खासदार होते भाजपचे विद्यमान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा 1,20,837 मतांनी धैर्यशील मोहिते पाटील यांनी पराभव केला tutari चिन्ह घेऊन. मात्र गंमत म्हणजे दुसरं जे tutari चिन्ह जे घेऊन जे रामचंद्र घटुगडे जे आहेत त्यांना 58,421 एवढे मते पडली होती. मोहिते पाटील गटाचा दावा आहे की ही 58,000 मतं ती आमचीच आहेत, हे जर चिन्ह दिलं गेलं नसतं तर आम्ही कमीत कमी 2 लाखांनीच्या लीडनं या भाजपचा पराभव केला असता. माढ्याच्या बाजूला लागत असलेले जे सातारा आहे, सातारा तर खूपच वेगळं गमतीदार घडलं. त्या ठिकाणी tutari चिन्ह शरद पवारांची tutari घेऊन जे उभारले होते शशिकांत शिंदे यांचा पराभव उदयनराजे भोसले यांनी केला. भाजपचे जे उमेदवार होते त्यांनी त्यांचा 32,771 मतांनी पराभव केला. मात्र या सातारामध्ये जे संजय गाडे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी दुसरी जी tutari घेतली होती 37,000 तर 62 मतं पडली. म्हणजे 37,000 मतं या दुसऱ्या तुतारीला पडली आणि 32,000 मतांनी शशिकांत शिंदे पडले.
त्यामुळे जी खरी tutari कुठली, पवारची tutari कुठली, दुसरी tutari कुठली, याचा जो गोंधळ उडालाय त्याच्यातून हे असं झालंय असं राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या नेत्यांचा स्पष्ट आरोप आहे. नंतर बाकीच्या ज्या 6 मतदारसंघ आहेत महाराष्ट्रातले त्याच्यात थोडक्यात आपण नजर टाकू. बारामतीमध्ये सोहेल शाह शेख उभारले होते, ही दुसरी tutari घेऊन त्यांना 14,000 मतं पडली राष्ट्रवादीच्या खऱ्या तुतारीच्या उमेदवारासमोर उभारल्यानंतर. शिरूरमध्ये अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांना 28,000 मतं पडले, ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. नगरमध्ये अपक्ष उमेदवार मोहन आळेकर 44,000 मतं या दुसऱ्या तुतारीला पडले, ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. रावेरमध्ये एकनाथ साळुंके 43,000 मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर राहिले. भिवंडीमध्ये न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे कांचन वकारे 24,000 मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर राहिले. आणि वर्धामध्ये मोहन रायकवर आहेत 20,000 मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. विशेष म्हणजे सुरुवातीला आपण जे बारामतीचं बोललो होतो, बारामतीमध्ये सुद्धा हे सोहेल शाह शेख चौथ्या क्रमांकावर राहिले बरं का. आता दिंडोरीकडे वळूया. दिंडोरीमध्ये हे जे भास्कर भगरे सर आहेत, ज्यांचे सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट खूप चालतात, वाचले जातात, पाहिले जातात, फेमस आहेत, ते राष्ट्रवादी sharad pawar गटाकडनं उभारले होते, ते निवडून आले. मात्र या ठिकाणी त्यांच्या विरोधात दुसरी tutari घेऊन बाबू भगरे नावाच्या शेतकऱ्याला मतदान झालेलं आहे. बाबू भगरे हे एक साधा सर्वसामान्य शेतकरी, त्यांनी यावेळी त्यांच्या नावासमोर भगरे सरांसारखंच बाबू भगरे सर असं नाव लिहिलं मतदार यादीमध्ये आणि पॅम्पलेटमध्ये सुद्धा त्याच्यात, आणि नंतर ते tutari चिन्ह घेऊन उभारले आणि या भगरेंना 1,03,000 मतं पडली. भलेही राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून जरी आला असला दिंडोरीमध्ये, सुरुवातीला मतमोजणी सुरू झाली तेव्हा आत्मविश्वास होता राष्ट्रवादी गटाच्या कार्यकर्त्यांनी की आपला उमेदवार कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार. मात्र जसं जसं त्या बाबू भगरे अपक्ष उमेदवाराला त्याच्या त्या दुसऱ्या ट्रम्पेटला 5,000, 10,000, 15,000, 20,000, 30,000, 40,000 अशी मतं पडू लागली, वाढू लागली, तेव्हा मात्र हे थोडंसं अस्वस्थ झाले. खरेखुरे खऱ्या तुतारीचे जे होते ना गटाची लोक, या दुसऱ्या तुतारीमुळे आपला आता आपल्याला अपयश मिळणार का असं त्यांना वाटू लागलं, मात्र तसं झालं नाही. आणि बीडमध्ये तर काय झालं, बीडमध्ये शेवटच्या फेऱ्यांमध्ये जे टर्निंग पॉईंट म्हणतो ना, चमत्कार घडून बजरंग सोनवणे 6,553 मतांनी निवडून आले. मात्र दुसरी tutari घेऊन इथं या ठिकाणी अशोक थोरात आहेत, त्यांना 54,000 मतं जास्त पडलेली आहेत. नीट समजून घ्या, चिन्ह जर सेम असलं तर कसा गोंधळ उठतो हे. आणि विशेष म्हणजे या सर्व मतदारसंघात जी दुसऱ्या तुतारीला जी मतं पडलीत ती 4,45,000 अधिक मतं आहेत. 4.5 लाख मतांचा हा खेळ जो कुणी केला माहीत नाही, मात्र राष्ट्रवादी पवार गटाचे जे sharad pawar गटाचे जे प्रदेश निरीक्षक आहेत शेखर माने, त्यांनी सरळ सरळ आरोप भाजपवर केला आहे. त्यांनी म्हटलं की निवडणूक कूटनीती असते, भाजपने मात्र आयोगाच्या आडून ही कपटनीती वापरली आहे. आमच्या उमेदवारांचं मतविभाजन व्हावं यासाठी tutari नावाचा गैरवापर झाला. सातारा वगळता इतर 8 मतदारसंघात मतदारांनी या कपटनीतीला धडा शिकवला, असा स्पष्ट आरोप शेखर माने यांनी केला आहे. दरम्यान जे माढ्यामध्ये जे उमेदवार होते, तुम्हाला मी आता सांगितलं की रामचंद्र घटुगडे, त्यांचं मात्र मत वेगळंच आहे. त्यांनी जी मतं घेतली होती जवळपास 58,000 माढ्यामध्ये, ते म्हणतात की पवारांच्या तुतारीमुळे इथं मला मतं पडलेलं नाही आहेत. तर जो लोकांचा भाजपवर रोष होता, राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांविरुद्ध लोकांमध्ये जो राग होता तो त्यांचे कुठल्याच पक्षाला मत द्यायचं आहे, त्यामुळे त्यांनी मला दिलेलं आहे आणि या रोषाला कंटाळून लोकांनी आम्हाला मतदान केलं असेल ते त्यांनी सांगितलंय, असं त्यांचं मत आहे. कदाचित असं असल्यामुळंच इतर सर्व जे 25-30 अपक्ष उमेदवार आहेत, अगदी वंचित असेल, बहुजन समाज पार्टी असेल किंवा बाकीचे पक्ष असतील जे छोटे छोटे मोठे, त्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त मतं या अपक्ष उमेदवारांनाच पडलेले आहेत, हे मात्र निश्चित इथं कबूल करावं लागेल. आता ही खेळी कोणाची आहे हे लोकांना माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे, त्याच्यावर चर्चा व्हायला हरकत नाही. असाच वेगळा विषय घेऊन पुन्हा उद्या भेटूया. नमस्कार, धन्यवाद.